अभिनेता विक्रांत मेसीवर सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळलाय. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये वैमानिक क्लाइव्ह कुंदरचा मृत्यू झालेला आहे. क्लाइव्ह कुंदर विक्रांत मेसीचा चुलत भाऊ आहे. विक्रांत मेसीनं इंस्टाग्रामवर पोस्ट करत या संदर्भातली माहिती दिली आहे आणि त्यानं दुःख व्यक्त केलेलं आहे. आपण हा फोटो पाहतोय. क्लाइव्ह कुंदर विक्रांत मेसीचा चुलत भाऊ आहे आणि अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. वैमानिक क्लाइव्ह कुंदरचा मृत्यू झाल्यामुळे इंस्टाग्राम पोस्ट करत विक्रांत मेसीनं आपलं दुःख व्यक्त केलंय.
अहमा अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेला इरफान शेख हा पिंपरी चिंचवडच्या संत तुकाराम नगरचा रहिवासी आहे. बावीस वर्षीय इरफान याच संत तुकाराम नगरमध्ये त्याचं बाल.
Zee चोवीस tass.